बुलेटिनच्या सुरुवातीला बीडमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे आज भगवानगडावर जाणार आहेत. ते आज महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेणार आहेत. अगदी थोड्याच वेळात नामदेव शास्त्री यांची ते भेट घेण्यासाठी रवाना होत आहेत. धनंजय देशमुख यांच्यासोबत वैभवी देशमुख सुद्धा भगवानगडावर जाणार आहे आणि यावेळी ते पुरावे सादर करणार असल्याची माहिती मिळतेय. या सगळ्या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रसाद शिंदे यांनी, आपण पाहूया.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील राजकीय वातावरण ढवळून निघालं. मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर अनेक राजकीय आरोप प्रत्यारोप होत होते. त्यानंतर दोन दिवसापूर्वी मंत्री धनंजय मुंडे हे भगवानगड या ठिकाणी संत भगवान बाबांच्या समाधी दर्शनासाठी आले. त्यानंतर त्यांनी महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. यावेळी पत्रकारांशी बोलताना महंत नामदेव शास्त्री यांनी म्हणाले म्हटलं होतं की धनंजय मुंडे यांची पार्श्वभूमी ही काही गुन्हेगारी वृत्तीची नसून त्यांच्यावर विनाकारण आरोप केला जातोय. त्यानंतर प्रसार माध्यमांवरती अंज अंजली दमानिया असतील किंवा विरोधक असतील यांनी महंत नामदेव शास्त्री यांच्यावर देखील आरोप केले होते. त्यानंतर आज धन धनंजय देशमुख हे स्वतः महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेण्यासाठी दुपारी बारा वाजता भगवानगडावर येणार आहेत आणि ते सर्व पुरावे महंत नामदेव शास्त्री यांना दाखवणार आहेत. त्यांच्या दुपारच्या बा भेटीनंतर पुढील पार्श्वभूमी ही धनंजय देशमुख ही जाहीर करणार आहेत. त्यामुळे एकंदरीत त्यांच्या भेटीमध्ये काय चर्चा होती हे दुपारी बारा नंतर स्पष्ट होईल. Prasad Shinde, N D T V Marathi, Ahilyanagar.